नमस्कार शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जे पाठीमागं तुम्ही शेवंती पीक पाहताय, तर शेवंती पीक पाहत असताना या ठिकाणी आपण आंतरपीक म्हणून या ठिकाणी कोबी घेतलंय. तर कोबीची लागवड तुम्ही पाहत असाल आणि शेवंतीची लागवड आपण ही जिगजॅग पद्धतीमध्ये घेतली. तर याला पहिला स्प्रे असेल आणि पहिला आळवणी कोणकोणतं करणं गरजेचं आहे. त्यासाठी निश्चितच मित्रांनो काय करणं गरजेचं आहे, त्यासाठी मर नाही झाली पाहिजे. त्याचबरोबर चांगल्या पद्धतीने रसशोषक किडे असेल, आळीचा प्रादुर्भाव असेल, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळाला पाहिजे. त्यासाठी पहिलं ड्रिंचिंग कोणतं असेल आणि पहिली फवारणी कोणती, तर आपल्या आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. तर या ठिकाणी पहिलं आळवणी देत असताना या ठिकाणी बुरशीनाशक जाणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी कॉपर आणि ह्युमिक या ठिकाणी पहिलं जाऊ द्या. शक्यतो ड्रिपच्या माध्यमातून जात असेल तर ड्रिपच्या माध्यमातून जाऊ द्या, किंवा ड्रे हाताने ड्रिंचिंग जरी केलं तरी या ठिकाणी चालणार आहे. पहिली फवारणी करत असताना या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी क्लोरोसायपर देणं गरजेचं आहे. अर्थात प्रोफेनोप्लस प्लस सायपरमेथ्रिन, सायपरमेथ्रिन मव्यासाठी काम करेल, क्लोरोसायपर हे आळीसाठी काम करेल, म्हणजे आळी असेल, पांढरी माशी असेल, मवा तुतड्यासाठी काम करेल. त्याचबरोबर साध्यात साधं बुरशीनाशक या ठिकाणी आपण सापसुद्धा वापरू शकतो, साप चांगल्या पद्धतीने काम करेल. त्याचबरोबर आता पावसाळ्याचे दिवस आहेत, कुठेतरी झाड ट्रेसमध्ये राहू शकतात, म्हणून या ठिकाणी आपल्याला बायोविटा कंपल्सरी आपल्याला या ठिकाणी करायचे. आणि विशेष म्हणजे सुरुवातीची अवस्था असल्यामुळे चिलेटेड मायक्रोटर आणि महत्त्वाचं आहे ते स्टिकर. हे चार ते पाच गोष्टी आपल्याला कंपल्सरी करायचं. एक आळीचं म्हणजे एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक टॉनिक आणि एक सिल स्टिकर. या अशा पद्धतीमध्ये आपल्याला हे महत्त्वाचं आहे, हे आपल्याला करून घ्यायचं आहे. ही फवारणी आणि एक आळवणी ह्या माध्यमातून करायचं आहे. निश्चितच या अशा पद्धतीमध्ये केल्यामुळे आपल्या झाडाची ग्रोथ असेल, वाढ आहे, फुटे आपल्याला चांगल्या पद्धतीने निघणार आहे, येणारा करपासुद्धा असेल तो या ठिकाणी थांबणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.